काँग्रेसचे पूर्वाश्रमीचे नेते अशोक चव्हाण यांनी आपल्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिल्यानंतर आता आणखीन कोणते नेते काँग्रेसमधून भाजपमध्ये डेरे दाखल होणार याची चर्चा सुरू झाली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून याबाबत गौप्यस्फोट केला असून काँग्रेसमधील जनाधार असलेली नेते मंडळी लवकरच भाजपमध्ये दाखल होतील अशा प्रकारचा धक्कादायक गौप्यस्फोट केला आहे. त्यामुळे आता येत्या काळामध्ये आगे आगे देखो होता है क्या अशा प्रकारचं विधान फडणवीसांनी केल्यामुळे काँग्रेसची कोणती नेते मंडळी भाजपमध्ये डेरे दाखल होतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे.
पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आज छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावरती आहे. जिल्ह्यातील ते सहा विधानसभा मतदारसंघामध्ये मेळावा घेणार आहे. त्यातील कन्नड, वैजापूर, गंगापूर आणि त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर शहरातील मध्य, पूर्व आणि पश्चिम असे हे सहा मतदारसंघ राहणार आहेत. या मतदारसंघामधला ते दौरा घेत असताना ते छत्रपती संभाजीनगरहून गंगापूरकडे जात असताना वाळूजमध्ये त्यांचा सत्कार ठेवण्यात आला होता. मात्र या सत्काराच्या दरम्यान काही शिवसैनिक रस्त्यावर आले आणि त्यांनी उद्धव ठाकरे यांना रस्त्यावर थांबण्याची विनंती केली. मात्र उद्धव ठाकरे यांची गाडी थांबली नाही. ते पुढे जात असल्याचं पाहत अनेक शिवसैनिक हे त्यांच्या गाडीसमोर थांबवण्यासाठी विनंती करत होते. मात्र तरी देखील गाडी थांबत नसल्याने अनेक शिवसैनिकांनी त्यांच्या गाडीसमोर लोटांगण घालण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत त्या कार्यकर्त्यांना बाजूला केले आणि त्यांचा ताफा मग पुढे गेला.
राजकारणात आल्यानंतर मला जनतेचं अमाप प्रेम मिळालं, परंतु या प्रेमाला कोणाची तरी नजर लागली आणि मला दगा फटका झाला. या दगा फटक्यातून मला वनवास देखील भोगावा लागला, असं वक्तव्य भाजपा नेत्या पंकजा मुंडे यांनी केले आहे. पंकजा मुंडे भाजपच्या गाव चलो अभियानांतर्गत बीड जिल्ह्यातील पौंडूळ या गावात भेटी भेटी देत होत्या. या ठिकाणी जनतेसमोर बोलताना त्यांनी हे वक्तव्य केलं आहे. राजकारणात मी गोपीनाथ मुंडे यांचा वारसा चालवत आहे. हा वारसा चालवत असताना मला राज्यभरातील जनतेनं प्रेम दिलं, मोठी ताकद दिली. या ताकदीच्या बळावरच मी राजकारणात यशस्वी होऊ शकले, परंतु याच ताकदीमुळे मला वनवास देखील भोगावा लागल्याचं त्यांनी म्हटलंय. आणि आता जनतेचं प्रेम जर माझ्यासोबत कायम असेल तर मी अशा कुठल्याही संघर्षाला देखील तयार असल्याचं पंकजा मुंडे यांनी म्हटलंय. एकीकडे भाजपमध्ये त्या नाराज असल्याची चर्चा असताना आता पुन्हा त्यांनी हे वक्तव्य केल्याने याची देखील जोरदार चर्चा होत असून आता भाजपा त्यांना कशा प्रकारे संधी देते आणि पुन्हा एकदा त्या मुख्य प्रवाहात कशा येतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांच्या आमरण उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे. तीन दिवस झाले जरांगे पाटलांच्या पोटात अन्नाचा एक कण नाहीये किंवा पाण्याचा एक थेंबही नाहीये. त्यामुळे जरांगे पाटलांची प्रकृती आता खालावण्यास सुरुवात झाली असून जरांगे पाटलांना शारीरिक थकवा आणि अशक्तपणा आता जाणवत आहे. त्यामुळे सलग तिसऱ्या दिवशी जरांगे पाटील व्यासपीठावर झोपलेले पाहायला मिळत आहे. जरांगे पाटलांनी आज पुन्हा एकदा तिसऱ्या दिवशी आपली आरोग्य तपासणी नाकारली आहे. त्यामुळे सकाळी आलेले आरोग्य पथक जरांगे पाटलांची आरोग्य तपासणी न करताच आल्या पावली मागे फिरले आहे.
जरांगे पाटलांना अशक्तपणा आला आहे. जरांगे पाटलांची प्रकृती खालावत असल्याने आता समाज बांधवांच्या भावना अनावर होत असून समाज बांधवांना अश्रू अनावर होत आहे. आज बीड जिल्ह्यातील मातोरी येथील महिलांना अश्रू अनावर झाले आहेत. त्या महिलांनी जरांगे पाटलांना पाणी पिण्याची विनंती केली, मात्र जरांगे पाटलांनी यावेळी बोलताना सांगितलं की जोपर्यंत कायद्याची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत माझे आमरण उपोषण असे सुरू राहणार आणि या आमरण उपोषणात मी औषधोपचारही घेणार नाही आणि पाण्याचा एक थेंबही घेणार नाही.
मराठा समाजातील अनेकांचा माथाडी कामगारामध्ये समावेश आहे. मात्र सध्या जे मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने सर्वेक्षण करण्यात आले त्यामध्ये माथाडी कामगारांचा समावेश नसल्याचं मांडण्यात आलेलं आहे. आणि यावरच काल नवी मुंबई शहरामध्ये माथाडी भवन येथे माथाडी नेते नरेंद्र पाटील यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रातील सकल मराठा समाजाचे वेगवेगळे पदाधिकारी, कार्यकर्ते यांची बैठक घेण्यात आली आणि या बैठकीमध्ये माथाडी नेते नरेंद्र पाटील यांनी आरोप केलेला आहे की माथाडी कामगारांचा यामध्ये समावेश नाही, सरकारने याचा गांभीर्याने विचार केला पाहिजे. जे सर्वेक्षण करण्यात आलेलं आहे ते चुकीच्या पद्धतीने करण्यात आलेलं आहे, कारण माथाडी कामगारांचा वर्ग हा मोठ्या प्रमाणावर आहे आणि तो मराठी समाजातील आहे, त्यामुळे सरकारने कुठेतरी याचा विचार केला पाहिजे. यावर माथाडी कामगार नेते नरेंद्र पाटील यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. तसेच संपूर्ण नवी मुंबई शहरामध्ये माथाडी कामगारांमध्ये सध्या नाराजीचा सूर उमटत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये माथाडी कामगार नेते नरेंद्र पाटील यांच्यासह इतर जो माथाडी वर्ग आहे तो काय भूमिका घेणार हे महत्त्वाचं ठरणार आहे.
कल्याण आणि उल्हासनगरमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि माजी मुख्यमंत्री शरद पवार हे उपस्थित राहणार आहे. आपण जर बघितलं तर दोन्ही पक्षांकडून मोठ्या प्रमाणात कल्याण आणि उल्हासनगरमध्ये बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. शरद पवार हे स्वतः कार्यकर्त्यांची भेट घेणार आहे आणि एल्गार परिषदेत जाणार आहेत, तर मुख्यमंत्री विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटन करणार आहेत.
नवी मुंबई शहरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पक्षाला मोठं भगदाड पडलेलं पाहायला मिळत आहे, कारण गेल्या दोन दिवसांमध्ये नवी मुंबई शहरातील जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत, युवा सेनेचे जे तरुण मंडळी आहेत ते देखील खदखद व्यक्त करत शिंदे गटामध्ये पक्षप्रवेश केलेला पाहायला मिळालेला आहे. शिवसेना उपनेते विजय नहाटा, शिवसेना युवा नेते ममित चौगुले तसेच नवी मुंबईतील शहर सहसंपर्क प्रमुख सचिन कांबळे यांच्या नेतृत्वाखाली हा पक्षप्रवेश घेण्यात आलेला आहे. अनेक कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांसह चारशे ते पाचशे पेक्षा जास्त युवा सेनेने शिंदे गटामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा पक्षप्रवेश होत असून येणाऱ्या काळामध्ये नवी मुंबईमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पक्षाचे वर्चस्व राहणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
ठाकरेंच्या शिवसेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे हे मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राचा दौरा एकीकडे करत असताना आता दुसरीकडे आदित्य ठाकरे यांचाही उत्तर महाराष्ट्राचा दौरा जाहीर झाला आहे. या दौऱ्याच्या दरम्यान चौदा फेब्रुवारीला आदित्य ठाकरे हे नाशिक दौऱ्यावर असतील, तर पंधरा फेब्रुवारीला आदित्य ठाकरे हे जळगाव दौऱ्यावर असणार आहे.
चौदा तारखेला आदित्य ठाकरे हे सिन्नरमध्ये जाहीर मेळावा घेणार आहे. त्याशिवाय नाशिकमध्ये देखील आदित्य ठाकरे यांची जाहीर सभा पार पडणार आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आदित्य ठाकरे हे जळगावमध्ये जाणार आहे. जळगावमध्ये कासोदा, शिरसोली, भडगाव अशा विविध ठिकाणी त्यांचा संवाद मेळावा पार पडणार आहे. एकूणच एकीकडे महायुतीच्या विरोधामध्ये उद्धव ठाकरे हे रान पेटवत असताना आता दुसरीकडे आदित्य ठाकरे हे देखील मैदानात उतरले आहे.
ऐन परीक्षेच्या काळात शिक्षकांना काम करावं लागणार आहे. निवडणुकीसाठी शिक्षकांना हजर राहण्याचे आदेश जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. लोकसभेच्या निवडणुका असतील किंवा इतर निवडणुका असतील त्यासाठी शिक्षकांना आता ज-, जास्तीचं काम जे ते करावं लागणार आहे. पण यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऐन परीक्षा तोंडावर आलं असताना शिक्षकांना ह्या निवडणुकीच्या कामात आता स्वतःला व्यस्त करावं लागणार आहे. या संदर्भातले आदेश मुंबई आणि उपनगराच्या जिल्हाधिकाऱ्यांनी काढण्यात आले, काढलेले आहे आणि या संदर्भातलं पत्रक जे ते जिल्हाधिकारी कार्यालय आणि महानगरपालिकेकडून सुद्धा काढण्यात आलेलं आहे. आणि त्यामुळे एकीकडे मार्च, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल हा परीक्षेचा काळ असतो, त्याच काळात निवडणुका सुद्धा लागणार आहेत. त्यामुळे एकीकडे विद्यार्थी आणि दुसरीकडे शिक्षक आणि त्यानंतर निवडणुका असं वर्तुळ तयार होणार. त्यामुळे नेमका विद्यार्थ्यांवर कसा परिणाम होणार आणि शिक्षक संघटना याला कसं उत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
बांद्रा रिक्लेमेशनचा जो भाग आहे त्याचा पुनर्विकास केला जाणार आहे. जवळपास चोवीस एकर जागा असलेल्या या भागाचा पुनर्विकास केला जाणार आहे. एम एस आर डी सीच्या मार्फत हा जो पुनर्विकास आहे तो केला जाणार आहे आणि त्यासाठी निविदा मागवण्यात आलेल्या आहेत. खरं तर दोन मोठ्या कंपन्यांची जी नावं आहेत ती नावं समोर येत आहेत ज्यांनी निविदा पाठवलेली आहे. पहिली म्हणजे अदानी रिअल्टी आणि दुसरी म्हणजे एल एन टी रिअल्टी. तिसरी जी कंपनी आहे ती कंपनी या ज्या अटी आहेत ज्या एम एस आर डी सीने घालून दिलेल्या आहेत त्या पूर्ण करू शकेल की नाही याबद्दलच प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळे या ज्या निविदा पाठवण्यात आलेल्या आहेत त्यानंतर जे टेंडर मिळणार आहे ते या दोन कंपन्यांपैकी एका कंपनीला मिळेल असा अंदाज वर्तवला जातोय. खरं तर ज्या अटी आहेत ज्यांच्यामुळे हा प्रश्न निर्माण झालाय त्या अटी काय आहेत, तर जी कंपनी निविदा पाठवत आहे ती कंपनी कोणत्याही प्रकारे जॉईंट व्हेंचर किंवा कोलॅबरेशनमध्ये ही निविदा पाठवू शकत नाही, काम करू शकत नाही, त्यांना सिंगल हँडेडली हे काम करावं लागणार आहे. आणि दुसरी जी अट आहे ती म्हणजे ही सिंगल हँडेडली काम करत असलेल्या कंपनीचा रेव्हेन्यू जो आहे, नेट वर्थ जे आहे ते एकतीस मार्च दोन हजार तेवीस रोजीचं कमीत कमी पंधरा हजार कोटी किंवा त्यापेक्षा जास्त असायला हवं. त्यामुळे मुंबईतील मोठमोठे बिल्डर्स, मोठमोठ्या कंपन्या या स्पर्धेतून बाहेर झालेल्या आहेत.
मनोज जरांगे पाटील यांच्या उग्र आंदोलनानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कुणबी नोंदी आढळलेल्या व्यक्तीच्या सगळे सोयऱ्यांना देखील आरक्षण देण्याचा आदेश काढला. या सर्व घटना घडामोडीला आता पंधरा दिवस उलटले, मात्र त्याची अंमलबजावणी झाली नाही. त्यामुळेच मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आमरण उपोषण सुरू केलं आहे. त्याच उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील कळंब शहरवासियांनी आज बंद पुकारला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी ज्या ज्या वेळी आंदोलनाची हाक दिली त्या त्या वेळेला धाराशिवकरांनी त्यांना उत्स्फूर्तपणे सहभाग घेत त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. कधी धरणे आंदोलन असेल, कधी आमरण उपोषण असेल, असे आंदोलन धाराशिवकरांनी देखील केलेले आहेत. आता त्याच अनुषंगाने कळंब शहरवासियांनी आज बंदची हाक दिली होती. या बंदच्या हाकनिमित्त शाळा आणि महाविद्यालयाने देखील या बंदमध्ये सहभागी होण्याचं आवाहन केलं होतं.
कांद्याची तस्करी होत असल्याची गंभीर बाब समोर आलेली आहे. नाशिकच्या विविध भागातून जाणारा कांदा हा देशामध्ये आणि विदेशामध्ये देखील नेहमी चर्चेचा राहिलाय आणि पुन्हा एकदा कांदा निर्यात बंदीचा मुद्दा या निमित्तानं उपस्थित झालेला आहे. कांदा निर्यात बंदी असताना इतर देशांमध्ये कांद्याची तस्करी होत असल्याचा संशय या निमित्तानं निर्माण झालेला आहे. विविध ठिकाणी शेतीमालाच्या आडून कांद्याची क्रेटमध्ये तस्करी होत असल्याचं समोर आलेलं आहे. नाशिकच्या विविध भागातून कांदा हा बंदरकडे जातो आणि त्यानंतर थेट विदेशामध्ये शेतीमालाच्या आडून जातोय. शेतीमाल हा पॅकिंग केल्यानंतर, सील केल्यानंतर त्याची तपासणी होत नाही आणि याचाच फायदा अनेक तस्कर घेत असल्याचं समोर आलेलं आहे. कोट्यवधी रुपयांचा फटका या निमित्तानं शासनासह कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसतोय. कांद्याचे दर देखील मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये घसरले, मात्र दुसरीकडे विदेशामध्ये दहा हजार रुपयेपर्यंत प्रति क्विंटल कांदा विकला जातोय. त्यामुळे या गंभीर बाबीकडे केंद्र शासन काय कारवाई करतं हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
कास्ट्राईब एस टी संघटनेच्या वतीने चौदा फेब्रुवारी रोजी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एस टी महामंडळ कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यासाठी निदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. मात्र जे कर्मचारी या निदर्शनामध्ये सहभागी होतील त्या कर्मचाऱ्यांची ही गैरवर्तणुकीची बाब समजून त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्याचा निर्णय एस टी महामंडळ प्रशासनाकडून घेण्यात आलेला आहे. राज्यातील सर्व विभाग नियंत्रकांना याबाबतचे आदेश एस टी महामंडळाच्या महाव्यवस्थापकांनी बजावले आहेत. जे कर्मचारी निदर्शनामध्ये भाग घेतील अशा कर्मचाऱ्यांची माहिती तात्काळ एस टी महामंडळाच्या मध्यवर्ती कार्यालयाला पाठवावी असे आदेश देखील महाम महामंडळाच्या मध्यवर्ती कार्यालयाकडून एस टी महामंडळातील सर्व विभागाच्या विभाग नियंत्रकांना देण्यात आले आहेत. एस टी कर्मचारी आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निदर्शने करत अस करण्याअगोदरच हा निर्णय घेण्यात आल्याने एस टी महामंडळाच्या या निर्णयाला राज्यभरातील एस टी कर्मचाऱ्यांकडून आता विरोध केला जाण्याची शक्यता आहे.
पुणे शहरातून दोन नद्या प्रवाहित होतात, त्यांची नावे म्हणजे मुळा आणि मुठा. मात्र या नद्या नद्या न राहता आता गटरगंगा झाल्याचं पाहायला मिळतंय. गेल्या काही दिवसांपासून एक व्हिडिओ शहरामध्ये जास्त व्हायरल होतोय, तो म्हणजे केशवनगर परिसरातील हा व्हिडिओ आहे आणि आकाशामध्ये एकंदरीत मच्छर पूर्णपणे गोंगावताना पाहायला मिळत आहेत. हे मच्छर आलेत कुठून, तर नागरिकांचं स्पष्ट असं मत आहे की मुळा आणि मुठा या दोन नद्यांमध्ये झालेल्या प्रदूषण आणि त्यातून झालेली जलपर्णी, या जलपर्णीच्या माध्यमातून हे संपूर्ण मच्छर हे या ठिकाणी आल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय. जर पुणे महानगरपालिकेने ही जलपर्णी हटवली नाही तर नागरिक संतप्त होऊन ही जलपर्णी पुणे महानगरपालिकेच्या आयुक्तांना भेट म्हणून देणार आहे.
यावर्षी धान पिकासह भंडारा जिल्ह्यामध्ये फळबाग तसेच भाजीपाला पिकांची मोठ्या प्रमाणावर लागवड करण्यात आली आहे. मात्र हवामान खात्याने वर्तविलेला अंदाज खरा ठरला असून दोन दिवसामध्ये वादळी वाऱ्यासह गारपिटीने मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. त्यामुळे शेतकरी शेतकरी हा हवालदिल झाला असून तात्काळ पंचनामे करून शासनाने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
अमरावती जिल्ह्यात ऑगस्ट महिन्याच्या दरम्यानमध्ये जर बघितलं तर पंधरा ते पंचवीस दिवस पावसाचा खंड पडलेला आहे आणि त्यामुळे आता या यंदाच्या परिस्थितीत एक हजार गावांवरती पाणी टंचाई उद्भवणार असल्याचं संकट आता ओढावलं गे जात आहे. जवळपास जर बघितलं तर अकराशे दोन उपाययोजना आता प्रशासनाकडून केल्या जात आहेत. याच्यासाठी एकवीस कोटी रुपयाचा निधी हा संभव्य निधी जो आहे तो लागणार आहे. एकंदरीत जर बघितलं तर या गावांमध्ये ज्या पाणी टंचाई होणार आहेत अशा गावांमध्ये उपाययोजनासाठी जिल्हा आढावा बैठक सुद्धा संपन्न झालेली आहे आणि या यामध्ये अकराशे दोन उपाययोजना करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा अधिकारी यांनी दिलेली आहे. नऊशे अठ्ठ्याऐंशी संभाव्य पाणी टंचाईची गावे आहेत आणि या गावांमध्ये तीनशे एकोणतीस विहिरी असेल, कूपनलिका असेल या अधिग्रहण केल्या जाणार आहेत. जवळपास जर बघितलं तर दहा नळ योजनांची दुरुस्ती करण्यात येत आहेत. सव्वीस टँकरने विविध मेळघाटसारख्या अतिदुर्गम भागांमध्ये पाणी पुरवठा केला जाणार असल्याची माहिती आता जिल्हा प्रशासनाने दिलेली आहे.
अवकाळी हवामान परिस्थिती आणि हवामानाचा होणारा बदल यापासून शेतकऱ्यांना आपल्या पिकांचे नुकसान कमी करता यावे किंवा टाळता यावे यासाठी भारतीय हवामान विभाग आणि कृषी संशोधन परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने दोन हजार अठरा साली संपूर्ण देशभर एकशे नव्याण्णव जिल्हास्तरीय कृषी हवामान केंद्राची स्थापना करण्यात आली. यामध्ये महाराष्ट्रातील अकरा कृषी हवामान केंद्राचा समावेश होता. कृषी हवामान तज्ज्ञ आणि कृषी हवामान निरीक्षक अशी दोन पदे या केंद्रांमध्ये भरण्यात आली होती. या माध्यमातून त्या त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हवामान आधारित पाच दिवसीय कृषी सल्ला देण्यात येत होता. त्याचा फायदा जो आहे हा शेतकऱ्यांना त्याचे पिकाचे नुकसान टाळण्यासाठी देखील होत होता. मात्र देशातील आता हे सर्व एकशे नव्याण्णव केंद्र बंद करण्याचा निर्णय भारत सरकारने घेतला आहे. यामुळे कार्यरत तीनशे अठ्ठ्याण्णव कर्मचारी आता न्यायालयात जाण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे हे संपूर्ण केंद्र बंद करू नये अशी मागणी देखील आता शेतकऱ्यांकडून केली जात आहे.